नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात, तेही कुकरात तेल न वापरता असे स्वस्तात मस्त कुरकुरीत पॉपकॉर्न घरीच बनवून दाखवणार आहे, जे सर्वांना खूप आवडेल आणि खास करून लहान मुलांना तर खूपच आवडेल. तर चला अगदी मार्केटसारखे पॉपकॉर्न घरीच बनवूया. तर यासाठी मी इथे हे मक्याचे दाणे घेतले आहे, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. तर मी एकच साईजचे असे लहान लहान बारीक बारीक दाणे घेतले आहे. तुम्ही लहान मोठे कोणतेही दाणे घेतले तरी चालेल. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने, तेही कुकरात कोणतीच झंझट न उचलता फक्त पाच मिनिटात पॉपकॉर्न बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी कुकरात एक वाटी मीठ टाकूया. वजनी म्हटलं तर हे अडीचशे ग्राम मीठ आहे. मीठ थोडेफार कमी जास्त झाले तरी कोणताच फरक पडणार नाही. तर मिठाला मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं छान गरम करून घेऊयात. तर तीन मिनिटं झालेले आहे आणि मीठही छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मक्याचे दाणे टाकूया. एकदम खूप जास्त टाकायचे नाही, कारण लाह्या फुटल्यानंतर कुकरच्या वरपर्यंत येईल आणि खाली काही दाणे कच्चे राहणार, म्हणून थोडे थोडे दाणे टाकूनच भाजायचे आहे. तर सतत हलवत राहायचे आहे. यांना फुटायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त एक ते दीड मिनिटच लागतील. तर सतत हलवत राहायचे, ज्यामुळे हे बुडाशी लागणार नाही. तर दीड मिनिट झालेले आहे आणि लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे. आता कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि झाकण लावायचं. तर कुकरला असं वर खाल करून हलवायचे आहे, ज्यामुळे सगळे दाणे वर खाल होतील आणि व्यवस्थित फुटतील. तर कुकरला याप्रमाणे असं वर खाल करून हलवायचे आहे. बघा, छान तडतड फुटायचा आवाज येत आहे. तर याप्रमाणे कुकरला काही सेकंदानंतर असं झटक्याने वर खाल करून हलवायचे आहे, ज्यामुळे सगळे दाणे व्यवस्थित फुटतील. आता तुम्ही इथे बघू शकता की लाह्या फुटायचा आवाज हळूहळू कमी झालेला आहे. याचा अर्थ लाह्या व्यवस्थित फुटल्या आहे. तर गॅस बंद करूया आणि कुकरला एक ते दोन वेळा आणखीन हलवून घ्यायचं, ज्यामुळे काही दाणे फुटायचे राहिले असतील तर तेही फुटून जाणार. आता चेक करूया. वाव, बघा किती छान लाह्या फुटल्या आहे. तर बघितलं ना तुम्ही की घरीच किती कुरकुरीत पॉपकॉर्न बनवून तयार झाले आहे. आता यांना चाळणीत टाकून गाळून घेऊयात.
ज्यामुळे यातलं सगळं मीठ निघून जाणार. तर याचप्रमाणे आपण उरलेले सगळे लाह्या फोडून घेऊयात. तर बघा किती कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे, दाताला अजिबात चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त दहा रुपयात स्वस्तात मस्त खूप सारे पॉपकॉर्न घरीच बनवू शकता, जे खास करून लहान मुलांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची पॉपकॉर्नची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.